मावशी, चालता का कापूस वेचायला? आले असते, पण मला जीवार आलं कामाचं. मावशी, माणसाला जीवार नाही आलं पाहिजे कामाचं. मग तू शेस ना तो वावराचा कापूस, मला काय सांगायला आला? मावशी, आजच्या दिवस चाला फक्त, संध्याकाळीच पैसे घ्या. अरे, मी आधीच भिकायच्यान भाऊकून पैसे गेले, त्याच्या वावरात जाणे मला आज. मावशी, आजच्या दिवस भिकायच्यान भाऊला चार द्या, पण आमच्या वावरात चाला. अरे भाऊ, मले उंच निवत कहून निवत पकडून जातात काय उन्हा? अरे खळपट वरप्या, बेमार पडते मी उन्हा ना. मावशी, तुम्ही हेल्मेट घालून कापूस येचा, पण चाला. अरे भाऊ, उभं राहू राहू माय पाय दुखते. मावशी, तुम्ही खुर्चीवर बसून कापूस येचा, पण चाला. अरे, मी आले असते तुमच्या वावरात, पण मला माझ्या नवऱ्यावर ध्यान ठेवणे. काऊन पळून जाणार आहे तुमचा नवरा एखाद्या बाई संग? अरे झाकण झुल्या, दारू पितो मावा नवरा, म्हणून त्याच्यावर ध्यान ठेवणे मला. मावशी, वाऱ्याला पळून जाणाऱ्या पोरीला आणि दारू पिणाऱ्या माणसाला आज लोक कोणी रोखू नाही शकलं, तुम्ही काय रोखणार आहे? रोखू नाही शकत, पण दारू पिणाऱ्यावर मारू तर शकते ना.